नमस्कार परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयाच्या ठळक घडामोडी इचलकरंजी पंजगा नदी पूरस्थितीचा आढावा घेऊया आपल्या स्थानिक प्रतिनिधी मार्ता भोसले यांच्यासोबत नमस्कार मी मार्था भोसले आपण पोचलो आहोत पंचगंगा नदीकाठी सध्या पूरस्थितीचा आढावा घेण्यात येत आहे तरी आपण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आपण भेटूया महापालिका आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख संजय कांबळे यांच्याकडून गेले दोन ते तीन दिवस झाले मुसळधार पाऊस झाला इशारा जी पश्चिम बंगाल झाली ही पादिची पातळी वाढत आहे आज जर पाण्याची पातळी बघितली तर एकोणसत्तर पॉईंट तीनवर आहे तरी ही इशाऱ्याच्या पातळीच्या पुढे गेल्यामुळे आमच्या मळ्यातील घटके गेली खूप आव्हानपणे लोकांना स्थलांतर स्था करण्यात आलेलं आहे तर त्या लोकांना जास्त खरं ठिकाणी स्थलांतर करून त्यांची छवणी केलेली आहे त्या छवणी करून त्यांच्या व्यवस्था केलेली आहे जेव्हा पाणी त्याच पद्धतीनं जनावरांची डिजेल छवणी करण्यात आलेली आहे जनावरून डिजेल प्राधिकर्याचं आकर्षण आलेले व त्यांचा कार्याची सोय केलेली आहे तरी ह्या गोष्टी गणतीवर असं पाणी वाढत असतो ते नागरिक तर नागरिकांनाही या माध्यमांवरती आवाज करतो त्यांची काढण्याचा प्रयत्न करतो किंवा रिट करण्याचा प्रयत्न करतात आपल्या जीवावर भेटण्यापेक्षा आपण दुसऱ्याचा जीव रखेलवरून आपण असं प्रत्येक कृष्ण करू नये या ठिकाणी आव्हान करतोय आणि चॅनेलच्या माध्यमातून आपल्याला गतीच्या पोराचं पूर्ण अपडेट आपण बघू शकता आणि या ठिकाणी कुठली जीवित किंवा होऊ नये या ठिकाणी यात्रिक जवान बाहेर जवान असं या ठिकाणी केले तैनात करण्यात आले या नियंत्रण अशी उद्भवली तर यासाठी महापालिकेवरून दीडशे कर्मचारी करण्यात आलेले आयुक्त दिवस साहेब उपायुक्त आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण जे पुराचं नियंत्रण आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण नियंत्रण ठेवण्यात आलेले आहे तरी आपण आम्ही पण या ठिकाणी या ठिकाणी या ठिकाणी पारा आहे आणि आमचं जर काही घटना घडली तर आमची आपत्कालीन कक्ष त्या ठिकाणी नंबर आम्ही दिलेला आहे त्या नंबर आपत्कालीन कक्ष आम्हाला मदत लागली तर तुम्ही जरूर महापालिकेशी संपर्क साधा आणि आम्हाला कॉल आला की आम्ही तत्पर सेवेत तयार नमस्कार आपण आता आलो आहोत नाट्य बॅक साईडला जी प्रशासनाने जनावरांची व्यवस्था केलेली आहे जनावरांची सव्वी तयार केलेली आहे कालपर्यंत वीस जनावर होती आता पन्नासच्या प्लस जनावरं या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे आपण पाहूया कशा प्रकारे त्याची व्यवस्था केलेली आहे प्रशासनाने की पुराची स्थिती पाहता जगरंजीमध्ये रावनी गली शेळकी शेळके गल्ली शेळके गल्ली आणि बागवानपट्टी इथं लक्ष्मीधन परिसरात पुराचे पाण्या आल्यानंतर पुरातील प्रशासनाने आपण अजून व्यवस्थापन करू व्यवस्थापकरण वाढायला नाही तिथं नाट्यगृहामध्ये त्यांची सोय केली आहे तसेच मॅडम माहिती सविध हॉस्पिटल सलग इथून आलेली आहे इथे आलेल्या सगळ्या सर्व एकशे सत्त्याण्णव लोकांची आरोग्यपासून करण्यात आलेली आहे आणि गरजेप्रमाणे त्यांना आरोप दिलेला आहे आणि ज्यांना काही आपत्कालीन म्हणजे इमर्जन्सी काही ऑक्सिजनची गरज असेल किंवा सॉरी आरोग्य सुविधा काही पाहिजे असेल तर त्यांना आपण शेतकऱ्यांच्या एजंटला ॲम्बुलन्स घ्यायची याची आहे आता आपण आलो आहोत की मळा लक्ष्मी दंड येते तरी प्रशासनाने इथं व्यवस्था करून तर त्याच्यावर आपण सुरुवाती প্ৰশস্তাই তাৰ লাগে চৌবিছ তা ই তৈনাত